आज आपण मस्त अशा शेवग्याच्या शेंगाची काळ्या मसाल्याची भाजी करणार आहोत. ह्या शेंगांना वेगवेगळ्या प्रकारची नावे आहेत. कुणी याला शेवग्याच्या शेंगा म्हणतं तर कुणी मुगणीच्या शेंगा म्हणतं. तर तुमच्याकडे या शेंगांना कुठल्या शेंगा असं म्हणतात हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा, मस्त अशा कोवळ्या कोवळ्या आपण शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या. जाड शेंगा अजिबात निवडायच्या नाही, कारण ज्यावेळेस ती शेंग शिजते त्यावेळेस आपण जेव्हा ती भाजी खातो ती शेंग अगदी कचकच अशी दाताखाली येते आणि भाजीला हवी तशी चव येत नाही. त्यामुळे शेवग्याच्या शेंगा निवडताना जास्त कोवळ्याही नाही आणि निब्बरही घ्यायच्या नाहीत. आता शेवग्याच्या शेंगांसाठी आपण जो काळा मसाला बनवणार आहे त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक मोठा कांदा, एक लसूण आणि दोन अशा ह्या मिरच्या तिखट नाही आहेत पण याची चव आणि भाजीला रंग खूप छान येतो. इथे मी थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही सुक्या खोबऱ्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. इथे 2 चमचे शेंगदाणे, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा धनेपूड, 3 लवंग, 3 मिरे, चक्रफूल, तेजपत्ता, भाज्या आणि इथे मी हे मसाले घेतलेले आहेत. तुमच्याकडे यातील कुठलाही मसाला नसेल तर नाही घातला तरी पण चालेल. आता हे जे मसाले आहेत ती मी एका लोखंडाच्या तव्यावर मस्त तेल टाकून भाजून घेते. हे मसाले भाजी कितपत करायची त्यावर तुम्ही त्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे बघा, सगळे खडे मसाले यामध्ये घातलेले आहेत आणि ते छान असे भाजून घ्यायचे. चक्रफूल बघा कसं मस्त फुलतंय आणि तेजपत्ता पण बघा किती छान मस्त असं थोडासा लालसर आपण भाजलेला आहे. आता तो मी एकाच बाजूला करून घेतला आणि यामध्ये आपण जे धने आणि तीळ घेतले होते ते याच्यामध्ये घालायचे. आता हे तीळ चांगले टणटण उडी मारू लागतात, त्यामुळे थोडंसं तव्यापासून दूर राहायचं. तिळामुळे भाजीला चव खूप छान येते आणि आपल्या शरीरामध्ये सुद्धा तीळ खाल्लेले अति छान असतात, त्यामुळे तीळ तर नेहमी आवर्जून भाजीमध्ये वापरायचेच. आता हे तीळ आणि धने छान भाजल्यानंतर आपण या तव्यावर घालणार आहोत शेंगदाणे. शेंगदाण्याचे प्रमाण देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. यात नाही घातले तरी पण चालेल, घातले तरीही चालेल, पण आमच्याकडे जवळपास प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाणे हे घातलेच जातात म्हणून मी वापरते. आता आपण जे खोबरं, कांदा आणि लसूण भाजायला ठेवलं होतं ते भाजून झालं. ते जास्त पण भाजायचं नाही, अशा होई थोडंसं काळं होईपर्यंत भाजायचं, म्हणजे खोबऱ्यातील जे तेल आहे ते छान बाहेर सुटतं. आता खोबऱ्याचे असे चाकूने उभे आडवे काप करायचे, याचे छोटे छोटे काप करायचे. असं वाटलं थोडंसं खोबरं भाजायला हवं तर तुम्ही परत त्याला तव्यावर थोडंसं भाजून घेऊ शकता. छोटे छोटे असे खोबऱ्याचे काप केल्यामुळे ते मिक्सरला फिरायला खूप सोपं जातं, कारण एकदमच जर असं मोठं खोबरं घातलं तर ते मिक्सरला फिरायला फिरत नाही. आता इथे जो कांदा आहे तो आपण त्याचा जो मधला भाग आहे तो काढून घेऊयात आणि पूर्ण कांदा असा वेगळा सुट्टा सुट्टा करून घेऊयात. आपण कांद्याला आधीच काप देऊन भाजायला टाकल्यामुळं तो अगदी झटपट असा वेगळा होतो. आता जो लसणाची मी इथे कुडी ठेवली होती ती पूर्ण समोरच्या बाजूचं तिचं कापून घेतल्यानंतर जो लसूण आहे तो अलगद असा वेगळा होतो. इथे बघा, आपण जे लसूण भाजून घेतल्यामुळे त्याच्या आतमधला जो आहे तो असा छान भाग अलगद असा वेगळा होतो आणि याला एक चव खूप छान येते. आता आपल्याला भाजीला पाहिजे तितका लसूण सगळा निवडून घेतलेला आहे. आता जे शेंगदाणे आहेत ते आपण अगदी कमी गॅस करून भाजत ठेवले होते. आता ते पण भाजलेले आहेत. ते आपण जो मसाला भाजला होता त्यातच काढून घ्यायचे आणि त्याच तव्यावर आपण थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून थोडंसं परतून घ्यायचं. जर तुम्हाला अगोदर तेल नसेल घालायचं, नंतर कांदा टाकल्यानंतर घातलं तरीही चालेल. इथे बघा, मी थोडंसं तेल घालून छान असा कांदा मस्त परत खरपूस भाजून घेतला. यामुळे भाजीला चव खूप छान येते आणि कांदा जो आहे त्याचा जो वास आहे तो न येता भाजी एकदम चवदार लागते. आता इथे थोडासा कांदा आपण छान परत एकदा तव्यावर परतून घेतलेला आहे. तोपर्यंत इकडे बघा, अशा शेंगा निवडताना मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, अगदी मध्यम आकाराचे निवडायच्या, कारण जास्त जर कोवळी शेंग निवडली तर त्याच्यामध्ये अजिबात गर निघत नाही. त्यामुळे शेंगा निवडतानाच मध्यम आकाराचे निवडायच्या आणि जास्त जर जाड शेंग असेल त्याची जी बी आहे ती एकदम कचरकचर लागते आणि भाजीची पूर्ण चव बिघडून जाते. इथे अशा हिरव्यागार शक्यतो ताज्या शेंगा घ्यायच्या. आपल्या शेंगा कापून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही शेंगा कापून घ्यायच्या. आता जो काळा मसाला आहे तो पूर्ण मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लावते. म्हणजेच आपण ज्या भांड्यामध्ये नेहमी वाटण करत असतो या भांड्यामध्ये पूर्ण मसाला टाकून एकदा त्यात दळून घ्यायचा. हा मसाला सुरुवातीला बिना पाण्याचा दळायचा. इथे बघा, असा थोडासा जाडसर हा बिना पाण्याचा मी मसाला अगोदर दळून घेतलेला आहे. एक मिरची अगदी जशीच तशी आहे, तिला परत फोल्ड केलं आणि परत त्याच मसाल्यामध्ये मी घालणार आहे. आता यात थोडंसं पाणी घालायचं आणि हे पाणी घालून झाल्यानंतर परत एकदा मिक्सरला याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं. बघा, एकदम बारीक असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. मी याच्यामध्ये खोबरं आवर्जून जास्त घातलेले आहे, कारण की जे खोबऱ्याची चव आहे त्या भाजीमध्ये उतरते आणि भाजी खायला एकदम मस्त लागते. आता एका कढईमध्ये तेल टाकायचं. तेल थोडंसं प्रमाणात न टाकता थोडंसं जास्त टाकायचं, कारण ह्या भाजीला जास्त तेल असेल तर खायला खूप छान लागते. आता थोडंसं आपण याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं नाही, कारण आपण काळ्या मसाल्याची भाजी बनवतो आहे. आता हे घातल्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण घालायचं. आता ते वाटण आपण अगोदर घातलं आहे, कारण की मसाले जर आपण अगोदर घातले असते तर ते जळाले असते म्हणून. आता मसाल्यामध्ये आपण याच्यामध्ये थोडासा तुम्हाला आवडत असेल तर गरम मसाला घातला तरीही चालेल. आता याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, जी थोडीशीच मी याच्यामध्ये जिरेपूडसुद्धा टाकलेली आहे. धने घातल्यामुळे धनेपूड यामध्ये घातलेली नाही. तुम्ही याच्यामध्ये थोडासा किचन किंग मसाला ॲड केला तरी देखील चालेल. आता या भाजीमध्ये आपण एक सिक्रेट गोष्ट टाकलेली आहे, ती तुम्हाला शेवटी नक्कीच कळेल. आता यामध्ये थोडासा असा आपण शेवग्याच्या शेंगा घालून घेऊन त्याला छान असं परतून घ्यायचं. इथे बघा व्यवस्थित असं परतल्यानंतर जे मिक्सर आहे त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते पाणी शेवग्याच्या शेंगामध्ये घालायचं. अगदी घट्ट अशा हा मसाला दिसतो, कारण ह्या मसाल्यामध्ये जर शेंगा छान फ्राय झाल्या तर हे शेंगाची चव मसाल्याला आणि मसाल्याची चव शेंगाला लागते. म्हणून अगदी 5 मिनिटापर्यंत आपण याला एक वाफ काढून घ्यायची. अगदी मीडियम ते लो फ्लेमवर ही वाफ काढायची आहे. गॅस एकदम हाय करायचा नाही, कारण मसाले जळण्याची शक्यता असते. आता इथे बघा परत मी थोडंसं भांडं विसळून घेतलं आणि त्यातलं त्या पाणी त्यामध्ये घातलं. आता हे पाणी घातल्यानंतर परत एकदा याला थोडंसं खालीवर करून घ्यायचं. हे खालीवर करून झाल्यानंतर याला आणखी एक वाफ काढायची, म्हणजे की शेंगा ह्या आपल्या लवकर शिजतील. आता एक वाफ काढून झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला हव्या त्या प्रमाणामध्ये गरम पाणी घालायचं. पाणी घालताना हे आता थंड घालायचं नाही, हे आता गरम घालायचं, कारण शेंगा शिजण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि थंड पाणी जर घातलं तर ती मंदावते आणि शेंगाची जी भाजी आहे तिला चव एवढी छान येत नाही. त्यामुळे तुम्हाला भाजी कितपत घट्ट हवी आहे किंवा किती पातळ आहे यानुसार पाणी घालायचं. शेंगाचा रंग बघा किती छान दिसतोय. एवढ्या छान आपण परतून घेतला तरीसुद्धा शेंगा ह्या हिरव्यागार दिसतात. आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला छान असं उकळून घ्यायचं. भाजी छान शिजत असताना यामध्ये थोडासा गूळ घालायचा, म्हणजे जे मसाल्याचे प्रमाण आहे ते गुळामुळे बॅलन्स होते आणि भाजी खायला एकदम छान लागते. अगदी मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची आणि खायची.